शब्द दिलेला आहे, पंधरा लाख रुपये ह्या कामासाठी आम्ही देणार आणि हे काम निश्चितपणानं पूर्ण करू. आणि नाही आमच्या योजनेमध्ये जर अजून दोन महिने अडवतील आपल्याला, किती अडवतील सांगा बरं, अजून किती अडवतील? हा झाले का आता दहा वर्ष तर अडवलंच सांगतो आता. अरे पण देवाच्या कामामध्ये सुद्धा जर अशा पद्धतीने जर हे करत असेल तर ती योग्य नाही. कोट्यवधी रुपये आपण निधी आणतो आणि एक दहा वीस लाख रुपये करता, ते पण आपल्या सगळ्याचं श्रद्धास्थान आहे. आणि म्हणून हे काम निश्चितपणानं होईल, याबद्दल चिंता बाळगू नका. आणि जर समजा त्यातून काय अडचण आली तर शब्द मी दिलेला आहे, हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यापेक्षा माझी राहणार आहे, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आणि मग कुणी खाली मान घेतली का वर मान घेतली की मला सांगा, त्याच्याशी चर्चा करू आपण. आणि त्याला माझ्याशी बोलताना मान वर करूनच बोलावं लागेल, त्याला खाली मान करून नाही बोलावं लागेल तुम्हाला. त्यामुळं विषय इथं आबा म्हणल्याप्रमाणे हे सगळं काम जे आहे आता तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये नंदोबाचं देवस्थान कुणी आणलं, सभा मंडप कुणी बांधला, या परिसरातली कामं कुणी केली, पिण्याच्या पाण्याची टाकी कुणी बांधली, कमान कुणी बांधली, रस्ते कुणी केले, इथला बंधारा ह्या नदीवरचा बंधारा कुणी केला, त्या बावीस गावाला मी वीस वर्षे आमदार असताना कधी पाणी कमी पडलं का? खरं सांगा तुम्ही, सांगा. आपण मंदिरात बसलोय सांगतो इथं. या निर्वांगीचा मी कार